बाबासाहेब, तुमचं जर सहकार्य असेल तर आम्ही तुम्हाला एक कल्पना सांगतो.
हे बघ, मी तुला शेवटचं सांगतोय, हे पंचवीस हजार रुपये घे आणि माझ्या आयुष्यातनं कायमची निघून जा. तुझं आणि तुझ्या मुलाचं यातच कल्याण आहे. माझ्या आयुष्यातील सोन्याचे दिवस आता सुरू होणार आहेत, त्यावर तुझी काळी सावली नकोय मला. बोल, मला तुझ्या मुलाला पोरका करायचा नाहीये, म्हणूनच सहानुभूतीने मी तुला हे पैसे देतोय. विचार कर, मी माझ्या सुखासाठी कोणत्याही टोकाला जाऊ शकतो, मग त्यात कोण जगतो आणि कोण मरतो याची मला पर्वा नाहीये, समजलं? नीट विचार कर आणि मला सांग.
अहो, दरवाजा उघडा आहे ना?
Yes,
Hi
Hi,
what can I do for you?
yo Mister Dinesh, आम्हाला कीर्तिकर साहेबांनी पाठवलंय.
Yes. Oh,
congratulation I mean congratulation.
<laughs> thank you, thank you.
लवकरच तुमचं लग्न होणार आहे ना?
अय्यो हो, hearty congrats, hearty congrats.
हो, thank you so much. आपण बसा ना.
हो,
या या, thank you.
माफ करा, मी आपल्याला ओळखलं नाही.
we are interior decorators, हो की नाही ग?
ओ
या या, बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमचं लग्न होण्याच्या आत लवकरच बंगल्याचं स्वप्न महाल बनवून
हम्म,
येस.
टाका.
आता बाबासाहेबांनी सांगितलं म्हणजे you know आपल्याला ते पाळलंच पाहिजे.
हो, you most welcome. <laughs>
आता हा हॉल, ओ हा हॉल, आता या हॉलच बघा ना, you know इकडे पोझिशन सगळी फारच बॅड आहे. There is no cross ventilation, nothing. आता हे वॉल युनिट बघा ना, व्हेरी बॅड, हो की नाही?
Dirty dirty.
Very bad. Mister Dinesh, आपण असं करूया, आपण ही वॉल पाडून टाकूया.
पाडून?
हो ना, आता ही वॉल बघा ना.
ते सगळं राहू दे ग, लग्न होणाऱ्या माणसाची प्रथम सजवायची असते ती बेडरूम, राईट
ओ
हो काय?
मिस्टर Dinesh?
या, मग तू असं कर श्यामला, तू याला घेऊन बेडरूम मध्ये जा.
What?
आ? नाही अगं, भिंतीची आणि बेडची मापं घ्यायला. त्यांना आपलं प्लॅनिंग सांग, त्यांच्या काही सजेशन्स विचार. काय?
Please follow me.
Okay.
Yes.
तुला किचन सांभाळायचं होतं ना?
ओ सॉरी.
Too much of पसारा. मी असं करते, तुमच्यासाठी चार कपाट बनवून देते, म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये कसे एकामागून एक एकामागून एक असे बरेच शर्ट लावू शकता नाही? उशी टाकते.
अहो भाई, अहो ती अडगळीची खोली तिकडे काही नाहीये.
नाही, मला वाटलं की इकडे पण एखादी बेडरूम आहे म्हणून मी बाथरूम मध्येच चालले होते मेजरमेंट्स घ्यायला.
Kamal, Kamal,
Don't you worry, तुमच्या बेडरूमला मी अशी चालवते.
हा हा हो
त्या डिस्कशन मला लावूनच दिलं नाही.
कमाल, आम्ही सारंग आणि विलासच्या मैत्रिणी आहोत. तू काही काळजी करू नकोस. ते दोघं जण लवकरच येऊन तुला इथनं सोडवून नेतील. कमाल, तू ऐकतेस ना? श्यामला, माझी झाली हा माप घेऊन?
हो हो, माझे मेजरमेंट घेऊन झालेत. मिस्टर दिनेश, तुम्ही बघतच राहाल, हा रिवाइज प्लॅन झाल्यावर your bedroom will be so beautiful, you know, just like a dream land.
हा हो, thank you, thank you very much.
mister Dinesh, माझ्या पण सगळे आयडियाज एकदम ब्युटिफुल आहेत.
हा,
आणि ती मुख्य आयडिया होती ती
अगं ती मुख्य आयडिया ती तर शंभर टक्के फिक्स.
गुड.
मुख्य आयडिया.
म्हणजे ते
ओके मिस्टर दिनेश, आम्ही निघतो हा, कारण प्लॅन्स तयार करायचे, कार्पेंटरला भेटायचंय, मटेरियल आणायचंय.
हा हा हो हो ना. हा
अँड you know, आमच्यापाशी वेळ पण खूप कमी आहे. आम्हाला रशियाला.
कसली गडबड हो?
हा, तसं काय नाही, काय नाही. माझ्या आचार्याच्या वेड्या बायकोला आतमध्ये बंद करून ठेवली आहे. अहो मधून मधून फार व्हायलेंट होते होती. भैरव, हे भैरव, अरे तुझ्या त्या वेड्या बायकोच्या खाण्याची वेळ झाली ना रे, मग खायला का नाही आणून देतेस तिला?
काय साहेब? होय पण साहेब, किल्ली.
ठीक आहे किल्ली, आणि नीट सांभाळून ठेव. हा.
हो.
आणि किल्ली त्या आचार्याने जानव्याला बांधली.
अगं पण कशावरून कमलच त्या खोलीत होती?
अगं मी तिला कमल कमल म्हणून हाका मारल्या तर तिने ऊ करून उत्तर सुद्धा दिलं.
आणि दिनेश म्हणत होता की आचार्याची वेडी बायको त्या खोलीत आहे म्हणून.
हा.
आचार्याची बायको वेडी काय,
आचार्याच्या जानव्याला किल्ली काय,
जानव्याची किल्ली वेडी काय?
बायकोची जानवी आचारी काय?
अं?
आ- आ- जाऊ दे चल.
खरं काय ते बघून येऊया. उतर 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 उतर. मारुतीच्या गुहेत आल्यासारखं वाटतं.
गप बस.
बंद कर. हळू जाऊया. आतमध्ये कोण राहत असेल बोंबलते. पा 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 पा.
ओ हो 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 Priya, what a pleasant surprise. <laughs> काय ग, आज अशी अचानक कशी काय आलीस? हा.
का मी आल्यामुळे तुझी काही अडचण वगैरे होणार आहे का?
ओ फो प्रिया, काय बोलतेस तू? अगं तू तर माझी आणि या घराची स्वामिनी होणार आहेस.
हम्म, म्हणून तर मला घरामध्ये ये सुद्धा म्हणत नाही.
ओ फो, I am so sorry. ये ये ना.
आता नाही, आता तू चल माझ्या बरोबर आपल्या लग्नाची साडी घ्यायला, तुझ्या पसंतीनं आणि तुझ्याच गाडीतून.
कुठं? हा हा हा, का?
पप्पांची तशी ऑर्डर आहे.
पण आत्ता यायचं म्हणजे जरा.
हम्म, कम ऑन दिनेश, असं काय करतोस? माझ्यासाठी एवढं पण नाही करणार? प्लीज.
ओके ओके, मी एक मिनिटात शर्ट चेंज करून आलो. हा.
काय गेला?
हा.
घेतो चावी.
अरे डोकं अडकलं ना, डोकं कधी अडकलं सांगितलं होतं इकडे डोकं थांब, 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 थांब.
थांब. आई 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 आई, डोकं अडकलं माझं. अडकलं माझं. चुप चुप चुप.
मुडमुडके न देख मुडमुडके, मुडमुडके न देख मुडमुडके.
हम्म, आज मूड चांगला दिसतोय.
हम्म, तू आहेस म्हणूनच.
काय रे गेला? मला बाहेर येऊ दे ना, बाहेर येऊ दे.
दिनेश,
दिनेश,
आलो आलो, थांबा थांबा. अहो काय कोण आहे?
दिनेश, दिनेश, दिनेश कुठं म्हातारा आहे.
अहो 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 माझा ऐका तुम्ही. अहो कोण तुम्ही?
कोण तुम्ही? तुम्ही कळत नाही काय?
नाही, त्याचं लग्न जमलंय म्हणून लंगोटी घेऊन आपलं मदत करायला आलो.
आम्ही दिनेशचे लंगोटी यार आहोत.
हे गदडा
कुठे गेलाय? कुठे का दडा
अहो साहेब बाहेर गेलेत.
बाय
बाहेर गेले? मग आम्हाला कशाला झक मारायला जेवायला बोलवलंय?
आग्रह करून बोलवलं, यायचं यायचं यायचं
असं नाही, यायचं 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 असं.
असं बोलवलं.
तुम्हाला जेवायला बोलावलंय? मला कसं बोलले नाहीत?
या
बघून घ्या, तुला बोलायला तुला सांगायला तू काय त्याची बायको आहेस काय?
बायको? अहो बायको नाही, मी तिथला आचारी आहे.
असं काय?
तिथलं जेवण मीच बनवतो ना.
जेवण हाच बनवतो, मग तंदुरी चिकन घेऊन ये. जा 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 जा.
तंदुरी
तंदूर चिकन? अहो चिकन घरात नाहीये.
नाही
चिकन घरात नाही? तुझ्यासारखा कोंबडा घरात असताना चिकन नाही काय सांगतो काय? काय हरकत नाही, मी आणून देतो.
आम्ही आणतो. आता असं कर, जेवण होईपर्यंत तू शिरा कर. शिरा शिरा शिरा
शिरा?
लवकर कर, लवकर कर, भुकेला
शिरा लवकर लवकर
अहो पण साहेब,
मरायची वेळ आली इथं.
जा लवकर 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 शिरा कर.
अहो साहेब, अहो पण मला, मी शिरा देतो, सोडा मला, शिरा सोडा.
मी उचलतो. राम बोलो भाई, राम बोलो, राम बोलो भाई, राम बोलो, राम बोलो भाई, राम राम बोलो भाई.
वड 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 त्याला, वड त्याला, वड वड.
तेवढ्या गाड्या तुम्ही दरवाज्यात हात येतच नाही.
असं काय?
आम्ही मदत करतो तुम्हाला, आम्ही मदत करतो आम्ही.
नको तुम्ही साहेब, साहेब तुम्ही काय मदत करणार?
काय झालं, आम्ही जेव्हा जेलमध्ये होतो ना तेव्हा आम्ही किचन मध्ये काम करत होतो.
म्हणजे तुम्ही सुद्धा जेलमध्ये होता?
तुम्ही सुद्धा? म्हणजे तू सुद्धा जेलमध्ये होता वाटत. तरी म्हटलं तुझा चेहरा असा काय दिसतो ते.
मी नाशिक जेलमध्ये होतो.
नाशिकच्या जेलमध्ये होता वाटलंच मला, तरी म्हटलं तुझा ओळखीचं का वाटतं ते. काय, आम्ही सत्याग्रहींचे कैदी म्हणून होतो.
आणि मी सत्याग्रहींचं पिक पॉकेटिंग आपलं पिकेटिंग करायचो.
म्हणजे
तू बहुतेक खून किंवा बलात्कारासाठी असशील. काय हरकत नाही, नो वांदा.
नो वांदा.
काही झालं तरी शेवटी आपण जेल बंधू.
जेलबंधू. जेलबंधू म्हटलं म्हणजे तिघांनाही किचनची चावी माहिती आहे.
आहे ना?
आहे म्हणजे काय आहे काय? बघू बघू बघू.
काजू बदाम पिस्ता मनुका काढू का?
हा
नाही नाही, काढ काढ काढ.
नको नको नको. हा तिथे काढू म्हणजे काय काढतोय?
आता शिरा करायचा म्हणजे मनुका काजू पाहिजेत.
नको नको नको, अहो माझा ऐका, नका काढू नका काढू.
सावकाश चढ रे, सावकाश सावकाश.
ही
अहो माझा ऐका आता.
बापरे,
बरणी पडली.
पडली कशी पडली?
अहो अशी कशी पडली?
पडली म्हणजे काय, मी अशी धरली ती अशी पडली.
अहो काय अहो काय अहो
कशाला विचारतो? तो फोडत राहणार. कशाला फोडतो रे
मग मी काय मुद्दाम बरण्या फोडायला इथं आलोय काय? मी अशी धरली ती अशी पडली त्याला.
मग?
आता काय सांगायचं?
बापरे
अहो आता ती शेवटची बरणी पण अशीच फोडणार काय?
ही बरणी मी काय फोडणार नाही काय अशी.
काय
बापरे, तुम्ही कशाला विचारताय?
काय गाव किती नुकसान करताय आमचं
नुकसान भरणे का तुझ्या बापाच्या? गोळा कर काचा, गोळा कर, गोळा कर, बापाचा माल.
लाज वाटत नाही का रे तू त्याचा बाप काढतोस ते? माणूस कुठल्या दुःखात आहे आणि तू त्याचा बाप काढतोस?
बघा ना.
काचा काका तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्या सगळ्या काका गोळा काचा गोळा करून देईन. वाटलं तर सगळ्या काचा जोडून एक बरणी करून देईन.
काजूचा भाव काय चालला हो सध्या? बदामाचा भाव काय चालला हो सध्या? मनुकाचा भाव काय चालला हो सध्या?
सगळं बाराच्या भावात गेलंय.
बाराच्या भावात स्वस्त झालाय
केलं बरं झालं. थांबा मी काचा ही एक काच, ही एक
अहो काचा काय टाकताय यात?
का?
किल्ली काच, ही एक सापडली का रे?
काचा सापडले, घे घे तू, घे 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 तू घे. हा काजू आहे ना, काजू हा पाण्यात टाकायचा, मग त्याचा बदाम होतो.
ही एक काच, ही एक काच.
हा बदाम झाल्यावर तुम्ही काचा का काचा का?
अहो थांब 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 थांब, ली ह्याच्यावर ली, ह्याच्यावर ली, मी आत्महत्या करायला जात आहे. ली चल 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 चल.
अहो काचा काय टाकताय? काचा बाजूला करा, काजू बाजूला काढ.
झाला की नाही शिरा अजून?
होतोय होतोय.
हो होतो होतो, जरा थांबा.
जाऊ दे शिरा, आपण हॉटेलमध्ये जाऊन खाऊया.
अहो म्हणजे निवडून व्हायला ना, उगा उगाच आपलं काहीतरी
आम्ही हॉटेलमध्ये जाऊन खाऊ शिरा, उगा शिरा काढून बोलला का?
काजू घेऊन ये.
काय तिकडे उगाच एक तर भरण्या फोडल्या सगळ्या काचा काढायच्या, निवडून झाल्या तू शिरा.
रे शान.
साहेब साहेब, अहो ती बाई पळाली.
काय रे, तू काय दारू पिऊन झोपलेलास का रे? कशी पळाली ती?
साहेब, तिला जेवण देण्यासाठी दुपारी खोली उघडली, बघतो तर खिडकीच्या वरचे झडप उघडून त्याला शिडी लावलेली.
शिट, हरामखोर, पैसे घेऊन पळाली असणार.
ते काय माहित नाही साहेब, पण तिच्या खोलीत ही चिठी सापडली.
चिठ्ठी, मी आत्महत्या करायला जात आहे. कमल, म्हणजे आतापर्यंत मेली सुद्धा असेल.
खरंच?
बरं झालं पनवती गेली साली. बाबासाहेब, तुम्ही मला बोलवलं, काय काम होतं का?
हो, इकडे ये आधी,
हा,
बस तिकडे. तुला चांगलं माहितीये काय काम आहे ते.
मी काय चूक केली का साहेब?
चूक बोल बोल, तू काय काय केलंयस?
हा, मी मी काय केलं साहेब?
<laughs> अरे तेच तर म्हणतोय मी, तू अजून काहीच केलेलं नाहीयेस.
हो,
लग्नाची खरेदी केलेली नाहीयेस, लग्नाला तुझे कोण कोण पाहुणे येणार त्याची यादी दिलेली नाहीयेस. काय हे?
माझं काय साहेब, माझे पाच सहा सहकारी आणि माझे दोन मित्र.
हा
हा म्हणजे आम्ही
हा म्हणजे आम्ही
हे आले.
बाबासाहेब, जे काय करायचं ते आम्ही सगळं केलेलं आहे.
गेलेलं आहे. म्हणजे याच्या जवळच्या मित्रांना बोलवलेलं आहे, ह्याच्या बा बालपणाचे मित्र सुद्धा बोलवलेले आहेत.
अशी सगळी तयारी झालेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, फक्त अक्षता टाकायचं काम बाकी आहे.
झालेली आहे. तर
चला.
रुक्मा पुत्र वडील त्यास पुसणे कुर्यात् सदा मंगलम. तदेव लग्नं सुजनं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि. शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
बाबासाहेब, याचा अर्थ काय? माझी अशी फजिती करून काय मिळवलं तुम्ही?
वैभवात राहण्यासाठी तू प्रियाशी लग्न करायला निघालास. हे घे वैभव, घे घे.
हे बघ, तुला मध्ये बोलण्याचा काही एक अधिकार नाहीये. तुझा ह्याच्याशी संबंध काय? हा
अरे त्यांचा संबंध आहे. तुझ्या बायकोला आणि या मुलाला त्यांनी सांभाळलं केवळ माणुसकी म्हणून. हा मुलगा कोण आहे माहिती तुला? हा तुझा मुलगा आहे.
हा मित्र म्हणतोस आम्हाला आणि लग्न झाल्याचं आमच्यापासून लपवून ठेवतोस.
मैत्रीचा इतका अपमान कोणी केला नसेल आतापर्यंत.
स्वतःच्या बायकोला आणि पोराला वाऱ्यावर टाकलंसच आणि नंतर तिला पळवून नेऊन जगापासून लपवून ठेवण्यापर्यंत तुझी मजल गेली.
काय केलंस तू? सगळ्या पवित्र नात्यांना काळीमा फासलंस तू.
म्हणून तुला धडा शिकवण्यासाठी हा लग्नाचा बनाव आम्ही केला.
मी मर्फीला त्याच्या आईच्या छायेत वाढवीन, शिकवीन, मोठा करीन, पण तुझी सावली सुद्धा त्याच्यावर पडू देणार नाही, समजलं?
हिला तर तू फसवलंसच आणि मला सुद्धा फसवलंस. हिनं काय काय सोसल्याची कल्पना सुद्धा नाहीये तुला.
कमल, माझ्या हातून चूक झाली.
तुम्ही पैशासाठीच सारं केलं ना? तुम्हाला पैसेच हवेत ना? हे घ्या पैसे, हे घ्या पैसे, हे घ्या पैसे. बाबासाहेब, या माणसाचं पुन्हा तोंड पाहण्याची माझी मुळीच इच्छा नाहीये. याने आजपर्यंत माझ्या संसाराचा आणि बाळाचा केलेला अमानुष अपमान मी कसा विसरू?
विलास, सारंग, मला काहीही नको. तुम्ही आजपर्यंत माझ्यासाठी जे केलं त्याचे उपकार मी कधीही विसरणार नाही. माझी फक्त एकच इच्छा आहे, माझ्या बाळाला हक्काचं घर आणि भवितव्य मिळावं. घ्या, तुम्हाला जर माणुसकीची आणि बाप या नात्याची चाड असेल तर तुम्ही बाळाला सांभाळा. माझं पोट मी कसंही भरेन.
कमल, कमल,
कमल, कमल, कमल,
कमल,
Murphy,
Kamal,
Kamal, Kamal, Kamal,
please जाऊ नकोस. तू मला भाऊ मानतेस ना, प्लीज जाऊ नकोस.
अगं आईचं वात्सल्य आणि बापाची माया या दोन पंखांची सावली बाळाला मिळावीच लागते. ऐक पोरी माझं.
तुझ्या कुशीचा त्याचा आधार काढून घेऊ नकोस.
तुझ्या काळजाचा तुकडा आहे तो, त्याला सोडून जाणार?
पण मीच का झुकायचं? त्यांना काही वाटायला नको.
कमल, माझ्यासाठी नाही, आपल्या बाळासाठी तरी मागं फिर. तुझ्यावर केलेल्या अन्यायाची भरपाई करण्याची संधी मला दे. आपल्या बाळाची शपथ आहे तुला.
हा हा हा, फक्त बाळाचाच पापा घ्या.
निदान सर्वांच्या समोर तरी.
ए ए सारंग, कोणाला बघ उठणार
उठ ना, आपण दोघं उठूया.
ए आय तुझ्या ना शपथ असा आहे ना, तू सांगितलेलं कधी ऐकत नाही. इकडे
कोण सत्वाला आहे कोणाचं?
काय तू मर्फी
मर्फी आपल्याशिवाय राहूच शकत नाही तो. हे मी घेणार, मी घेणार, हे माझ्याकडे.
बाळाचे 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 बाप ब्रह्मचारी, बाळाचे बाप ब्रह्मचारी.